Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण जाणार आहोत एका प्रायव्हेट स्पॉटवर. म्हणजे मी तुम्हाला आताच एक्सप्लेन नाही करणार की आपण कुठे चाललो आहे, पण तुम्ही एवढं समजून घ्या की ही जी गरमी आहे, या गरमीपासून वाचण्यासाठी किंवा एक थोड्या एन्जॉयमेंटसाठी आपण चाललो आहे. म्हणजे तुम्ही गेस करू शकता तुम्हाला जे काय करायचं आहे, पण तरीही मी तुम्हाला आता लगेच ओपन नाही करणार आहे. आपण चाललो एक खूप छान ठिकाणावर, जिथे जाऊन आपण इन शॉर्ट पाण्यामध्ये एन्जॉय करणार आहोत, एवढंच सांगू शकतो. पण हे लोकेशन खूप छान आहे, खूप चांगला स्पॉट आहे, म्हणून तुम्ही हा माझा व्हिडिओ असाच कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ एन्जॉय देखील करा मित्रांनो. हे गाईज, तुम्ही माझ्याबरोबर रस्ते बघा, एकदम कोकणवाला फील आहे. पहिल्यांदाच या साईडला आलोय आपण. आपण पिरकोनच्या पण पुढे आहोत जस्ट आणि वातावरण एकदम थंड आहे इकडे. I think की संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि एक छोटासा गतिरोधक आणि पुन्हा कंटिन्यू. मित्रांनो, खरंच खूप मस्त वाटतंय आणि आपण ज्या डेस्टिनीवर जाणार आहोत ती डेस्टिनी देखील तेवढी स्पेशल असणार आहे. सो व्हिडिओ असाच शेवटपर्यंत बघत राहा. सो फ्रेंड्स, आपण आपल्या डेस्टिनीच्या जवळपास पोहोचलेलो आहोत आणि बघा मागे शॉप दिसतो तुम्हाला. थांब, पैसे कशी आणि गरीब माणूस, 2 मिनिटं थांब. <laughs> तर मागे शॉप आहे, या शॉपवरनं आपण पिण्याचं पाणी घेऊया. पुढे जाऊन आपल्याला पिण्याचं पाणी भेटेल की नाही काय आयडिया नाही, म्हणून सर्वात आधी पाणी घेऊया 2 बॉटल आणि लगेचच निघूया. एक मला वाटतं एक 5-6 मिनिटांनी आपण आपल्या लोकेशनला पोहोचतोय. बघत राहा कंटिन्यू.
चला झाला.
थांबा, पैसे घेऊ द्या भाऊ, असं काय करता. Thank you मामा, चला धन्यवाद.
बाटल्या किती ठेवल्या पाण्याच्या?
पाण्याच्या बॉटल, साहित्य आपलं. हा, मग साहित्य इथेच राहिलं असतं. Thank you. बरोबर.
मोबाईल मध्ये राहिले ते मामा तरी काय करते जरा त्याका व्ह्युअरला सांग, हे व्ह्युअर जरा पाणी तरी पिवायला सुट्टी दे मला. मला मोबाईल लागला का?
माहिती नाही. चल हे बंद करतो, पकडा जरा हे.
चला.
तन्नो, स्टार्ट कर. अरे यार, श्या.
तिला काय आला, तिला करत टाकायला तर.
तिला काय झालं आता तुम्ही सांगा कमेंट्स मध्ये. कोणीतरी करणी केले वाटतं. <laughs>
पुढे जाऊन नाही ते वाटतं.
लागले, हा, झाली झाली झाली. चला निघूया लगेच.
काय काय भेटू नका आपल्या लोकेशनवर.
लोकेशनवरच भेटूया, गंमत करूया, बाहेर धमाल मस्ती.
पुनाडे.
सो मित्रांनो, कोकणामध्ये आपली एंट्री झालेली आहे. कोकण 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 कोकण.
पुनाडे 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 गाव आहे, पुनाडे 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 गाव आहे, पुनाडे पुनाडे.
हा ओके. आणि पुढून आपल्याला स्लाइड लेफ्ट. हाच आहे, हाच आहे, हाच आहे दादा, हाच आहे.
हाच आहे नक्की.
नक्की नक्की, 100%. ओ ओ ओ, गतिरोधक.
दिसला बी नाही तो. नाही ना
रस्त्याचा आनंद घ्या मित्रांनो. आपण जस्ट पोचलेलोच आहोत समजा असं.
वाव,
वाव, शेणाचा वास येत आहे मस्त.
ती लायली गावाकडची एकदम. लोकांचा गाव
शेण aroma feel, nice smell and it is a कोंबडा,
तू गावठी कोंबडा.
It is a गावठी कोंबडा and my English language also a गावठी.
वा,
Wow, it is fantastic, it is lovely.
जबरदस्त जबरदस्त, जायला मजा आली.
बऱ्याच दिवसांनी एक वेगळ्या डिफरंट अशा लोकेशनवर.
ओ हो,
वाव, मित्रांनो पोहोचलेला आहात. ये फुल धमाल.
लावणार बस.
आणि मॅपवाल्या बाई पण टिंग टिंग करायला लागलेले आहेत.
हो ना.
आपल्या मॅपवाल्या ज्या काकी आहेत त्या टिंग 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 ओरडतायत, म्हणजे याचा अर्थ आपण पोहोचलोय. या नागिन डान्स वाला रस्ता. नागिन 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 डान्स नचना.
प्रॉपर्ली
झकास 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 कर झकास, एक नंबर.
रस्ता बघत.
हा येस, ब्लॉग ब्लॉग झकास.
मित्रांनो, बघा लोकेशन एकदम कडक, ऑसम. फायनली आपण पोचलेलो आहोत. 5 वाजलेले आहेत इथे पोचायला, पण not to वरी, आपल्याला शूट भेटेल चांगला. तो गाईज, फायनली मी तुम्हाला सांगून टाकतो की आपण आलो आहोत punad dam इथे आणि खूपच छान लोकेशन आहे. पाणी एकदम नीट अँड क्लीन आहे. माझा एक मित्र आहे जय म्हणून, त्यांचा सायकलिंगचा ग्रुप आहे. सो ते इथे आले होते आणि त्यानेच मला हा स्पॉट सजेस्ट केला होता. सो thanks जय, फायनली आम्ही या लोकेशनवर पोचलो आहे. आणि मित्रांनो, आपण गणवेश देखील बरोबर आणलेला आहे. थोडीशी पाण्यामध्ये आंघोळ करून बघूया. पाण्यामध्ये खूप धमाल येणार आहे आणि पाणी खरंच खूपच क्लीन आहे, इथून पण दिसत आहे. आणि फ्रेंड्स, इथून एक तुम्हाला छोटासा ॲडव्हेंचर दाखवतो. बघा, हा एक लोखंडी ब्रिज आहे. आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे. बघा, जिथे विनोद भाऊ उभे आहेत तिकडे जायचं आहे. आणि हा ब्रिज अक्षरशः हलतोय आणि बघा, इथून असा फाटलेला आहे, म्हणजे हे खूप रिस्की आहे. आपल्याला आरामात आरामात जायचं आहे. पूर्णपणे सडला आहे हा ब्रिज, नीट लक्षात घ्या. तरीही आपण रिस्क घेऊन इथे जायचं आहे. जो भी जो भी होगा देखा जाएगा. खतरनाक एक ॲडव्हेंचर आपण इथे कंप्लीट केलेला आहे. आणि हा आपला छोटासा ड्रोन शूट बघा. इथे तुम्ही बघता, इथे चिल्ले पिल्ले आंघोळ करतायत. बरीचशी लोक आलेली आहेत. तुम्ही विचार करा, गरमीमध्ये एवढं पाणी आहे तर पावसाळ्यामध्ये किती पाणी असेल आणि काय नजारा असेल इथला. कारण बघा, सर्वकडनं डोंगर आहे आणि मधल्यामध्ये पाणी आहे. ऑसम स्पॉट आहे गाईज. मला तर खरंच हे लोकेशन आणि ही जागा खूप आवडलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सो गाईज, हे बघा, ही अशी दगडांची रांग दिसते तुम्हाला. ही दगडं का अशी अरेंज केल्यात किंवा काय एक्झॅक्टली याच्या मागे रिझन आहे माहिती नाही, पण आपण एवढ्या खोलवर न शिरता आपण सरळ पाण्यामध्ये शिरूया, जेणेकरून आपल्याला या जागेचा आनंद घेता येईल. आणि फायनली आपण इथे पोहोचलो आहे आणि पाणी खरंच खूपच छान आहे, अजिबात घाण नाही आहे. बघा, मस्तच लोकेशन आहे. आपण मे महिन्यामध्ये इथे आलेलो आहोत.
सो गाईज, फायनली आपल्या इथे गणवेश चेंज करून झालेला आहे, तुम्ही बघा. आणि लगेचच पाण्यात जाऊया, टाइमपास नको करायला, कारण संध्याकाळ होणार आहे. आणि मित्रांनो, लोकेशन खूप छान आहे. मला हा स्पॉट खरंच खूप आवडला आहे. तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा. जर पावसाळ्यामध्ये येत असाल तर पावसाळ्यामध्ये या, पण गाडी बऱ्याच लांब ठेवावी लागेल, कारण कच्चे रस्ते आहेत. आम्ही गाडी तशी बरीच लांब ठेवलो आहे आणि थोडंसं वॉकिंग करून आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. चला तर जास्त भाषण न करता लगेचच पाण्यात जाऊया. तुम्ही व्हिडिओ असंच बघत राहा. Full on enjoy guys. So मित्रांनो, पाण्यामध्ये प्रवेश करूया. तुम्ही देखील माझ्याबरोबर आनंद घ्या या पाण्याचा. पाणी थंड पण नाही आहे, गरम पण नाही आहे, वॉर्म वॉटर एकदम.
वॉर्म वॉटर म्हणजे आपण आलो संध्याकाळी, सकाळी
संध्याकाळी आलो आपण. ॲक्च्युली पहाटे यायला पाहिजे होतं, पण आज संडे होता, थोडासा आळशीपणा केला. सकाळी उशिरा उठलो, उशिरा जेवलो, उशिरा नाश्ता झाला, सर्व उशिरा झाला आज. तरी पण लोकेशनवर पोचलो, ही मोठी गोष्ट आहे. तुम्ही माझ्याबरोबर बघा, विनोद भाऊ पोहतायत बघा. आणि बघा इथे डीप आहे, एवढं डीप आहे, एवढं डीप आहे. याच्या पुढे अजून डीप आहे. जेवढं पाण्याचे शूट घेता येतील तेवढे मी घेईन. मोबाईल तसा वॉटरप्रूफ आहे, एवढं टेन्शन नाही आहे. स्विमिंग करूया. दमलो दमलो. हे गाईज, तुम्ही बघितलं असेल, जस्ट आम्ही स्विमिंग केली आणि खूप एन्जॉय करतोय. लोकेशन खरंच खूपच स्पेशल आहे. आपल्या घरापासून थोडंसं लांब जरी असलं तरी आम्ही मॅप लावून आलेलो आहोत आणि खूप एन्जॉय करतोय, खूप मजा येते. गाईज, तुम्ही माझे व्हिडिओ असेच कंटिन्युअसली बघत राहा आणि माझ्या चॅनलवर असंच प्रेम ठेवा. आणि प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील. आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि असेच व्हिडिओज कंटिन्युअसली बघत राहा. तुमच्यासाठी मी खरंच असे नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहीन. चला तर फ्रेंड्स, जरा आजूबाजूला पण फिरून बघूया. खूप छान एरिया आहे आणि बऱ्याच दिवसांनी अशा लोकेशनवर, पावसाळ्यामध्ये तर डेफिनेटली असे लोकेशन मी एक्सप्लोअर करणारच आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओवर कंटिन्युअसली असेच बनून राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. पावसाळ्यामध्ये ॲट it is जेवढे पॉसिबल होतील तेवढे वॉटरफॉल किंवा डॅम किंवा लेक जे काही असतील पावसाळ्यामध्ये फिरण्यासारखे स्पॉट, ते सर्व स्पॉट आपण कवर करण्याचा प्रयत्न करू. सर्वच नाही होत ॲक्च्युली, पण बऱ्यापैकी करणारच आहोत. सो व्हिडिओवर तुमचं असंच प्रेम राहू द्या आणि माझ्यावर देखील.
गाईज, तुम्ही हा जो दगड बघताय बघा, इथेच शोलेची शूटिंग झाली होती. हा सांबा तो इथेच बसला होता आणि गब्बर माझ्या जागेवर खालती उभा होता आणि विचार होता की कब है होली. तुम्हाला शोलेचा तो सीन आठवत असेल. नाही गाईज, मस्ती करतोय, काहीतरी थोडासा एंटरटेन म्हणून थोडंसं करावं लागतं ब्लॉगिंगसाठी, नाहीतर मग तुम्ही बोर व्हाल.
तुम्हाला पोहायला भेटू शकतो. आणि ते चारी बाजूला
फ्रेंड्स, तुम्ही जेव्हा पण अशा लोकेशनवर जाल तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पाण्याचा अंदाजा घेणं खरंच खूप गरजेचं आहे. हे पाणी देखील खरंच खूप खोल आहे, म्हणून एक तर तुम्हाला पोहता आलं पाहिजे किंवा पोहता येत नसेल तर तुम्ही बाहेरच काठावरच एन्जॉय करा. आणि ज्याला पोहता येत असेल त्याने देखील ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नका, कारण आपण नेहमीच पोहत नाही, आपला सराव नसतो, म्हणून खूप आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. हे सर्वांसाठीच माझी ही टीप आहे. सो फ्रेंड्स, पक्ष्यांचा नॅचरल वाईज नॅचरल आवाज आपल्याला ऐकू येत असेल इथे. खरंच खूप छान स्पॉट आहे, एक्सप्लोअर करण्यासारखं भरपूर काही आहे. जर पहाटे सकाळी लवकर आलो असतो तर अजूनच मजा आली असती गाईज.
सो फ्रेंड्स, आपण शॉर्टकट मारून गाडीजवळ पोचलेलो आहोत. बघा कसा रस्ता आहे. सो गाईज, या व्हिडिओमध्ये खरंच खूप मजा आली, खूप काही एक्सप्लोअर करायला भेटलं. फ्रेंड्स, फायनली आपण आपल्या गाडीपर्यंत पोचलेलो आहोत. आणि मित्रांनो, आपण चावी हरवली होती, मिस केली होती. खरं तर चावी गाडीच्या डिकीला होती, पण गाईज आपण खूप घाबरलो होतो, कारण जर इथे चावी हरवली असती तर मग खूप मोठा इश्यू झाला असता, पण असं काही झालं नाही. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात म्हणून तुमचे खूप खूप आभार. आणि गाईज, असंच प्रेम राहू द्या. भेटूया पुन्हा एकदा एका नव्या डिफरंट व्हिडिओमध्ये. चला निघूया लगेचच, संध्याकाळ झालेली आहे. इथे खूप छान वातावरण आहे, इथून जाण्याची इच्छा नाही होते, पण तरी पण आपल्याला जावं लागेल, कारण खूप लांब जायचं आहे अजून आपल्याला. चला गाईज, निघालो आहे आणि आता मौत का कुवा रस्ता आहे. मला वाटतं मी उतरून घेतो आणि विनोद भाऊ एक्सप्लोअर करतील. आणि एकच मिनटं थांबा, माझ्या मागे खूपच चांगला व्ह्यू बघा, खूप स्पेशल व्ह्यू माझ्या मागे. घरी जाता जाता एक खूपच स्पेशल व्ह्यू आपल्याला इथे भेटलेला आहे. तुम्ही बघताय माझ्याबरोबर. आणि खरंच या व्ह्यूची गरज होती आणि मनामध्ये होतं की असं काहीतरी व्ह्यू भेटेल आणि डेफिनेटली हा व्ह्यू आपल्याला भेटलेला आहे. Very special view.